लोकसभेची निवडणूक पार पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असतानाच आता राज्यामध्ये प्रत्येक पक्षाने आपली मोठ बांधणी सुरुवात केलेली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होणार असतानाच अचानकपणे आता तिसरी आघाडी आलेली आहे. या ठिकाणी तिसरी आघाडी येण्याचे कोणाला फायदे होणार, कोणाचा तोटा होणार हे आपण बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये आता वारे वाहू लागलेले आहेत. लोकांची सभेकडे पाठ आणि रिकाम्या खुर्च्यांसमोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना करावे लागले भाषण. नेमकं घडलंय काय, भाषण कुठे होतं हे जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. Shivsena आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून आपल्याकडे सर्वात जास्त मेजॉरिटी होईल आणि लोकांचीही आणि नेत्यांची संख्या आपल्याकडे वाढेल. त्याचबरोबर ती लोकसभेला आपण राज्यातील सर्वच जागा जिंकू शकतो असा आत्मविश्वास शिंदेगट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाला वाटू लागलेला. केंद्रातील अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी गरज नसतानाही अजित पवारांना सोबत घेतले आणि भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी खेळ बिघडला. मित्रांनो, नवी मुंबईमधून बातमी येते. नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदेगट यांच्यामधला वाद चव्हाट्यावरती आलेला आहे. अशा वेळी या ठिकाणी एक मोठी सभा होते आणि त्या सभेला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे दोन्ही आमदार, शिंदे गटाचे माजी महापौर, सर्वात जास्त या ठिकाणी नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे, एक हाती सत्ता असलेले नाईक कुटुंबीय मंदा म्हात्रे आमदार, त्याचबरोबर ती आमदार रमेश पाटील, विधान परिषद आमदार रमेश पाटील यांच्या माध्यमातून नवी मुंबई या ठिकाणी कोळी भवन हेच उद्घाटन होतं. अशा वेळी लोकांनी या ठिकाणी गर्दी करायला हवी होती, मात्र आपण या ठिकाणी बघतोय रिकाम्या खुर्च्या आणि ह्या रिकाम्या खुडे खुर्च्यांचा व्हिडिओ कालपासून व्हायरल होतोय. या ठिकाणी लोकांची सभा सुरू आहे, मात्र या खुर्च्यांसमोरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भाषण करून जावं लागलेलं आहे. घटना का घडली अशी ह्याचं आत्मचिंतन भाजपने करावं. तीन आमदार आणि संपूर्ण सत्ता सरकार या ठिकाणी असताना लोक जमेनात, त्यामुळेही मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांचा मात्र हिरमोड झालेला आहे. देवेंद्र फडणवीस भाषणाला उभे राहिले, मात्र रिकाम्या खुर्च्या बघून त्यांनाही त्याची खंत वाटली. अशा वेळी आता वारे बदलाचे वाहू लागलेत की काय, आमदार खासदार सर्व काही असताना लोक मात्र सभेकडे येत नाहीत, याचं आत्मपरीक्षण भाजपला करावं लागेल. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.